हाय फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस Ovhal. तर आज मी आणले आहे Raja Rani. तर आज मी तुम्हाला त्याचं कालवण आणि फ्राय हे दोन्ही पण दाखवत आहे. तर त्यासाठी मी आता वाटण तयार करते. तर त्यासाठी आपण पहिलं वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, आलं लसूण घेतलेलं आहे आणि एक किसलेलं खोबरं आहे, ते सुकं खोबरं आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर चांगली गोष्ट आहे. तर आपण आता याला मिक्सरला बारीक करून घेऊ. चला तर आपलं वाटण रेडी आहे. आता आपण कालवण मी भांडं तापवायला ठेवलंय, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ.
कालवणाला
आता ह्यामध्ये मी कढीपत्ता टाकते, एक चिरलेला कांदा. आता कांदा लाल होत आलाय, तर आपण त्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकलं का टोमॅटो पण लवकर नरम पडतो आणि पटकन गळतो. आता आपण हळद टाकू, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, घरातला मालवणी मसाला. आता ह्यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकून घेऊ. आता आपण मसाला छान असा भाजून घेऊ. आता पाहू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागलंय, म्हणजे आपला मसाला पण भाजून झालाय. आपण आता याच्यामध्ये ज्या भांड्यामध्ये मसाला केला होता त्यातच पाणी टाकून धुवून घेतलंय, तेच पाणी आपण टाकू. आता तुम्हाला याचं कालवण किती तिखट, आता तुम्हाला कालवण किती पातळ करायचंय, किती जाड ठेवायचंय, त्यानुसार तुम्ही पाणी टाकून कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये मी थोडं कोकम टाकते.
आता आपण कालवणाला छान अशी उकळी काढून घेऊ आणि मग त्यामध्ये आपण राजा राणी सोडू. आता तुम्ही पाहू शकता कालवणाला छान उकळी आली. दोन असे राजा राणी छोटे छोटे टाकून घेते आणि परत त्याला आपण एक 5 ते 10 मिनिटं आपण परत उकळी काढून घेऊ. तोपर्यंत मी त्याला असंच ठेवते. आता तुम्ही पाहू शकता आपलं कालवण तयार झालंय. मच्छी पण आपली छान अशी शिजलेली आहे. आता हे आपलं राजा राणीचं कालवण तयार आहे. चला तर आपण आता आपल्या राजा राणीला मॅरिनेट करूया फ्राय करण्यासाठी. तर त्यासाठी मी थोडी अद्रक लसूणची पेस्ट, मीठ, चवीनुसार घरचा मालवणी मसाला, थोडीशी हळद, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला. आता आपण याला छान असं हाताने मिक्स करून घेऊ. तर आपण छान असं सगळा मसाला मच्छीला लावून घेतलेला आहे. याला आपण 10 मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवू आणि मग थोड्या वेळाने आपण त्याला फ्राय करून घेऊ. आता आपण तेल टाकून घेऊ. एक एक करून आपली मच्छी तेलामध्ये फ्राय करायला ठेवू. आपण एक एक करून हिला पलटी करूया. तेल आपण दोन्ही साईडने छान असं फ्राय करून घेऊ. तर आता तुम्ही पाहू शकता आपली मच्छी फ्राय करून रेडी आहे. राजा राणीची थाळी. तर आपलं कालवण पण, राजा राणीचं कालवण पण तयार आहे. आपली मच्छी पण फ्राय झाली आहे. मी सोबत भाकर घेतली आहे ज्वारीची. तुम्ही राईस पण घेऊ शकता, तांदळाची भाकर, चपाती, जे तुम्हाला आवडेल ते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.